तिथं हे असं झालंच नसतं. झालंच नसतं. आणि जे दोन अल्पवयीन आहेत ना, त्यांना दांडके टाकले का दोन दोन तरी? मारायला पाहिजे होते त्यांनी दांडके टाकून, तर ही वेळ आली. जागेवर आणली असती तर कशाला परत येतात ती जागेवर? तिथे कशाला वेळ मारून न्यायची आता? अहो, सगळ्यांसमोर आणायला पाहिजे होतं तिथे. नाही, नाही, हाणायचं नाही तर तुम्हाला अटक नाही करता येत, हाना की तिथं जाऊन. लगा एरवी आणताय तुम्ही कुणाला पण. नको त्याला. हा?
की ज्यांना परत दम दिला त्या दोन्ही आरोपींना सुद्धा तुम्ही तात्काळ अटक करावी, आमची पहिली मागणी. त्याचबरोबर रस्त्यावर जे काही धंदे असतील, अनुचित धंदे असतील, तिथल्या मुली, तिथं असणारं कॉलेजमध्ये तालुक्यातील सर्व मुली त्या ठिकाणी शिक्षण घेत असतात. त्या मुलींना वारंवार जर त्रास होत असेल आणि हा जर असा प्रकार या तालुक्यामध्ये वारंवार घडत असेल तर ह्यासारखी दुर्दैवी घटना कुठलीच नाही. मी तुम्हाला इथं सर्व पब्लिक समोर सांगतोय की तुम्ही हे धंदे तात्काळ बंद करावेत.
कायमस्वरूपी, कायमस्वरूपी, कायमस्वरूपी म्हणा, तात्कालिक.
मुलींना तात्काळ कायमस्वरूपी धंदे बंद करा. माझा ऐका जरा साहेब, मी तुम्हाला यांच्या सर्वांसमोर सांगतो, हे धंदे तुम्ही कसल्याही परिस्थितीत तो लगेचच बंद करायचे. हे जर होणार असेल तर तुम्ही स्पष्ट सांगा. आणि हा जो प्रकार या तालुक्यात झाला, खरोखर तालुक्यात कायम असणारी घटना घडलेली, या घटनेची जबाबदारी कोण घेणार आहे? आज मला सांगा, तालुक्यातल्या अनेक भागातल्या खेडेगावातल्या मुली त्या ठिकाणी शिक्षणासाठी येतात, हे जबाबदारी कोण घेणार आहे? मुली सुरक्षित आहेत का? हे जर तुम्ही अगोदर जर कारवाई केली असती तर असा प्रकार घडला असता का?